आमच्या देशावर, हिंदुस्थानावर सातत्याने आक्रमकांनी राज्य केलं आणि त्यामध्ये आदिलशाही असो, मोगलशाही असो, निजामशाही असो, बाबर असो का इंग्रज असो, 50 वर्ष आलं यांचं खऱ्या अर्थानं जे आमच्या देशावर आक्रमण झालं आणि आक्रमकांनी राज्य केलं आणि 50 वर्षात काँग्रेसनं त्यांचाच इतिहास रंगवण्याचं, जनमानसावर रंगवण्याचं पाप केलं आणि ते पाप खऱ्या अर्थानं मी आमदार झालो त्या दिवशीपासून ठरवलं की आमचा खरा इतिहास, पौराणिक हिंदू संस्कृतीचा इतिहास उजळवण्याचं काम माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात करायचं आहे. खरं तर आमचा इतिहास हा मालोजीराजे भोसले, शहाजीराजे भोसले, हिंदवी स्वराज्यासाठी लढा देणारे, लढा उभारणारे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्मासाठी बलिदान देणारे छत्रपती संभाजी महाराज आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याबरोबर लढणारे मावळे, ज्यांच्या ठाव ठिकाणे खुणा मिटून टाकण्याचं काम या काँग्रेसने केलं. आणि म्हणूनच आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यात जे छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे वेरूळ, या वेरूळ घराण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या शहाजी राजांच्या गडीची काय अवस्था आहे, 50 वर्षात जी गडीची अवस्था करून ठेवली त्या गडीला खऱ्या अर्थानं नावलौकिक मिळवून देऊन त्या गडीची अवस्था सुधारण्याचं काम, तसंच जे खुलताबाद म्हणल्या जातं आक्रमकांच्या इतिहासाने, ते आमच्या पौराणिक हिंदू संस्कृतीमध्ये त्याला रत्नपूर म्हणल्या जातं आणि या रत्नपूरचं नाव, खुलताबादचं नाव रत्नपूर व्हावं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांतर जे मावळे लढले त्यामध्ये संताजी घोरपडे असो, धनाजी जाधव असो अथवा तारा राणी असो, यांचा इतिहास मिटवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं आम्ही जिथं त्या वेरूळमधल्या खुलताबाद म्हणल्या गेलेल्या रत्नापूरमध्ये घुसतो तर आमच्या छातडावर आलमगीर शहेनशाह औरंगजेब अशी भव्य पाटी दिसते. हे पाहिल्यानंतर आमच्यासारख्या मावळ्यांच्या मनात रक्त सळसळतं आणि निश्चितपणे हे आम्हाला पुसायचं आहे आणि ते पुसण्यासाठी या रत्नपूरमध्ये एक भव्य विशाल स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं व्हावं, कारण त्यांनी शिकवलं धर्मासाठी कसं जगावं आणि धर्मासाठी कसं मरावं. हा, हे आमचं खऱ्या अर्थानं चेतनास्तंभ आहे, हे आमचा प्रेरणास्तंभ आहे. आमचा इतिहास मिटवण्याचं पाप काँग्रेसनं केलं 50 वर्षात, आता ते उजळण्याचं पुण्य खऱ्या अर्थानं आम्ही करत आहोत. आणि म्हणून जे आलमगीर शहेनशाह औरंगजेबाचं पाटी लावून तिथं उभी आहे, तिथंच भव्य स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं उभारणार आहे आणि या औरंग्याला गाडणारे संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि तारा राणी यांचा इतिहास या येणाऱ्या युवक पिढीला दर्शवणार आहे. आणि म्हणूनच ही लढाई चालणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हे आज निवेदन परत सभागृहात मी 3 वेळेस हा प्रश्न मांडला आणि आता ते निवेदन परत एकदा मी माननीय राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देतोय. आणि आज परत आपल्या हिंदू सांस्कृतिक पौराणिक इतिहासाची पुनरुक्ती करण्याचं जो अभियान मी राबवतोय ते पूर्ण करतोय.